छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा राजकोटच्या किल्ल्यावर पुन्हा एकदा उभारला जावा अशी जनभावना आहे आणि म्हणूनच आम्ही त्यावर भर दिला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. नौदलानं चांगल्या हेतूनं उभारलेला हा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणं ही दुर्दैवी घटना आहे. मात्र विरोधकांनी यावर टीका करण्यापेक्षा पुतळा उभारण्यासाठी विधायक सूचना द्याव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज राज्याची अस्मिता आहेत, आपलं दैवत आहेत, त्यांच्यासमोर एकदा नव्हे तर शंभरदा नतमस्तक होण्याची आपली तयारी आहे, असं सांगत छत्रपतींना राजकारणाचं साधन बनवू नये, असंही शिंदे म्हणाले.
महाराज हे माझं आराध्य दैवत आहे आपलं सगळ्यांचं. त्यांच्या चरणांवर, त्यांच्या पायावर एकदा नाही 100 वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे. 100 वेळा त्यांची माफी मागायला मला कुठलाही कमीपणाचं नाही वाटणार नाही, कमीपणा नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच, त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतोय. त्यामुळे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि विरोधकांना देखील सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना देखील सुबुद्धी द्यावी आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार असा पुतळा लवकरात लवकर उभा कसा राहील यासाठी विधायक काय ते तुम्ही या ठिकाणी विरोधकांनी सांगितलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
याच ठिकाणी लवकरात लवकर भक्कम आणि कायमस्वरूपी महाराजांचा पुतळा उभारण्यावर सरकारचा भर आहे. या संदर्भात राज्य सरकारनं काल बोलावलेल्या बैठकीत दोन समित्या स्थापन केल्या आहेत. एक समिती दुर्घटनाग्रस्त पुतळ्याची चौकशी आणि कार्यवाही करेल, तर दुसरी समिती तिथल्या हवामान, वातावरण आणि वाऱ्याचा अभ्यास करून त्याच जागेवर लवकरात लवकर नव्यानं पुतळा उभारण्याच्या कामाला सुरुवात करेल. या समितीत देशातले उत्तम शिल्पकार, स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, नौदलाचे अधिकारी यांचा समावेश आहे, असंही शिंदे यांनी सांगितलं.